हे बघा काय मस्त छान फुगलेत बघा हे नानखटाई. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पार्ले बिस्किट आहेत बघा. तुम्ही म्हणाल आता पार्ले बिस्किट कशाला दाखवत आहेत. पार्ले बिस्किटचं आपण काहीतरी ब बनवते मी, दाखवते तुम्हाला. पार्ले बिस्किटचे दोन पुडे घेते मी. हे दोन पुडे घेते, मिक्सरमध्ये काढून घेते दोन बिस्किटचे पुडे. मिक्सरमध्ये काढून घेते बारीक करून चांगले. हे बघ, मिक्सरमधून काढून घेतलं, अगदी बारीक केलं. हे ह्यात मी आता हे आपले पोहे खायचे दोन चमचे मिल्क पावडर घालते आणि मैदा घालते तेवढा दोन चमचे. जितकी मिल्क पावडर घातली ना तितकाच मैदा घालते. हे बघ, मैदा घालते, परत फिरवून घेते मी ते. काढून घेतलं मी हे सगळं. ह्यात आता मी थोडं थोडं करून दूध घालणार आहे. हे करून घेते, पण त्याआधी बघा इकडे मी आप्पे पात्र ठेवलं आहे. ह्या आपल्या साध्या डोश्याच्या तव्यामध्ये, हा जुना तवा आहे माझा, त्यात मी हे आप्पे पात्र ठेवलं आहे. याला तूप लावून घेते. ह्यात मी एक अर्धापेक्षाही कमी, हे बघा एवढा बेकिंग सोडा घालते आणि तितकीच बेकिंग पावडर, आणि मग ते दूध घालून भिजवून घेते. हे बघ, अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी. एकजीव करून घेते, हातानेच करावं लागेल नंतर. असं घट्ट चांगलं मळून घेते मी. थोडंसं दूध लागलं तर घालते, अगदी थोडंसं.
ह्याचे मी असे छोटे छोटे गोळे करून घेते. हे बघा, असे गोळे करून घेते, असे दाखवते तुम्हाला मी. जरा हात धुवून घेते. असे गोल करून घेते सगळे मी. ह्याच्यामध्ये टुटी फ्रुटी लावणार आहे वरून. हे बघा, ही टुटी फ्रुटी मी घरी केलेली आहे, त्याची रेसिपी मी दाखवलेली आहे. गोळे सगळे करून घेते मी. गोळे करून घेतले, त्याच्यावर मी अशी एक एक टुटी फ्रुटीचा हे लावते, एक एक तुकडा लावते असा. तुम्ही काजू बदाम पण लावा, हरकत नाही. हे आता ठेवते मी त्या आप्पे पात्रामध्ये. तूप लावून घेते त्याला मी थोडं थोडं, जसं आपण आप्पे वगैरे करताना लावतो किंवा नानखटाई वगैरे करताना लावतो ना तसं. तुमच्या लक्षात आलंच असेल मी नानखटाई करते पार्ले बिस्किटची. आता ते सगळे गोळे ठेवून देते मी. हे बघा, हे असे ठेवले मी. एक मंद आचेवर दहा मिनिटं ठेवते मी, नंतर आपण बघू. झाकण ठेवते. हे बघा, लक्षात घ्या, ह्यात मी अजिबात साखर घातलेली नाही आहे, कारण पार्ले बिस्किटमध्ये पण भरपूर साखर असते, शिवाय मिल्क पावडरमध्ये पण साखर असते. मी यात अजिबात साखर वापरलेली नाही आहे. दाखवते तुम्हाला नंतर. दहा मिनिटं झाली बघा, मी आता उघडून बघते. मंद आचेवर ठेवले. वा, बघते मी. हलक्या हातानेच काढायला पाहिजेत. चमचा आत जायची भीती वाटते. पलटी करून घेते मी सगळे. हे बघा, एक बाजू भाजली चांगली, सगळे पलटी करून घेते. चटके बसतायत हाताला.
हे बघा, सगळे पलटी करून घेतले. आता ही पण बाजू शेकू देते चांगली. हे बघा, दुसरी बाजू पण छान शेकलेली दिसते. परत पलटी करून बघते मी. हे बघा, केकसारखा स्मेल येतोय मस्त. मुलांना नुसती बिस्किटं, कधी कधी मुलं बिस्किटं पण खात नाही. एक काहीतरी आपलं वेगळं असं करून देऊ शकतो आपण. बघा किती छान फुगलेत मस्त अगदी नानखटाई केकसारखे दिसत आहेत की नाही. यात आणि आपण फक्त थोडासा मैदा आणि थोडीशी मिल्क पावडर घातली, बाकी काही नाही घातलं. साखर पण नाही घातली. जर मुलांना खायचे तर मग तुम्ही साखर पण घालू शकता. मी साखर नाही घातली. हे बघा, कशी वाटली आपली आयडिया तुम्हीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा.